तर अशा प्रकारे थांब रे, हिला आले पंधराशे, हिला एस एम एस येत नव्हता.
अशा प्रकारे हा.
मग मी काय म्हणलं, आपण ट्रू ट्रू कॉलर घेऊ आणि त्यामध्ये जर एस एम एस आला असेल तर, तर बघू म्हणलं. मग मी काय केलं, मी घेतलं ट्रू कॉलर, ट्रू कॉलर घेऊन ते लॉग इन केलं. लॉग इन
पंधराशे नाही कुणा
थांब थांब ना, आधी आधी ऐक अगोदर. लॉग इन सोपं नाही आणि त्याचे पाचशे तिला बोललो देऊन टाक मला, पण ती म्हणते नाही नाही, म्हणते ब- पैसे नाही. मग मला सांगते पैसे लॉग पैसे म्हणते ट्रू कॉलर लॉग इनचे माझे मला तू पाचशे रुपये देऊन टाक.
नाही, पंधराशे आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे.
<laughs> पंधराशे यांच्या हक्काचे नाही म्हणजे बापाचे. बरं खरं वा, जे माझे कामाचे पैसे, घाम गाळाचे पैसे ते दे ना प- पाचशे रुपये.
नाही नाही, तुम्हाला कोण करा म्हणलं होतं का?
तूच मला म्हणली माझे पैसे नाही आले काहीतरी बघा.
नाही, मी कराच म्हणलं नाही तुम्हाला.
काय काय खोटं बोलतो राव. लॉग इन केलेले पैसे माझे दिले नंबर ठीक आहे, शंभर मायनस चल डिस्काउंट चारशे रुपये दे, चारशे चारशे
लॉग इन नाही बिगिन नाही. नाही नाही, एक रुपया नाही, रुपया नाही, नाही नाही, रुपया नाही भेटणार.
काय म्हणजे आता ट्रू कॉलर मध्ये प्ले स्टोरवर गेलो मी.
मग काय करू मी?
काय ऐक, पण प्ले स्टोरवर जाणं ते पुन्हा ते न- नाही का नाव टाकणं ट्रू, मग ते आलं की त्याला क्लिक करणं, लॉग इन
मग तुम्हाला कोण करा म्हणलं होतं?
आला आता अवघड आहे. आता असं कसं झालं माहिती का, ज्याचं करा भलं ते म्हणतं माझंच खरं, ते तुझं आज झालंय आता नाही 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 ते अरे यार काय हे बरोबर नाही बरोबर तुझं.
खरं तुमचंच खरं, माझं खोटं.
एवढं मोठं मी काम करून अं, माहिती घाम करून तू त्याचे पाचशे देत नाही म्हणलं. ते आता मी मला वाटतं ते डिलीट करतो मी, नको ते डिलीटचे पैसे.
करा आताच करा. डिलीट करायचे पैसे असतात का?
मग लॉग इन केलं, लॉग आउट सोपं आहे का बघ ना.
डिलीट करा, रुपया नाही घ्या तरी रुपया नाही.
आयला घाम आला पैसा.